नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, संध्याकाळ शनिवार, संध्याकाळचे वाजले चार. संध्याकाळच्या निलावाला आलो मित्रांनो आपण. आवकेचा विचार करता मित्रांनो, ही जे पहिल्या शेड पहिल्या शेडमध्ये पूर्ण ट्रॅक्टर आहे आणि दुसऱ्या शेडमध्ये पिकअप आहे. पिकअपची एकच लाईन आहे मित्रांनो, ट्रॅक्टरची जवळपास दोन लाईन होऊन आता परत थोडेफार अर्धी एक लाईन वेटिंगला आहे. दोन ते अडीच लाईनीची आवक आपल्याला बघायला मिळेल. बघू बाजारभाव संध्याकाळचे काय भाव चालतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार प्रतवारीनुसार कांद्याचे बाजारभाव, क्विंटलसाठीचा बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला मित्रांनो. किती गेली गोल्टी? सतराशे. कुठली गोल्टी? गाव कोणतं गाव? खेलदरी. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेले दादा? बावीसशे एक्केचाळीस. कुठला आहे कांदा? गोयगावचा कांदा आहे, बावीसशे एक्केचाळीस. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. हा रेड कलर मध्ये क्वालिटी चाळीस पंचेचाळीस प्लस. काय भाव गेला? तेवीसशे. कुठला आहे कांदा? रेडगाव. तेवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये रेडगावचा कांदा आहे. शाहू आपला कुठे?
आपली गोल्टी होती तेराशे रुपये गेली गोल्टी.
हा तेराशे. ठीक आहे, चालेल चालेल. काय गेले माऊली? काय भाव गेला? काय गेला? चोवीसशे तेरा. चोवीसशे. ठीक आहे, चोवीसशे रुपये झाला. Two thousand four hundred. Quality बघू शकता मित्रांनो, याची पंचेचाळीस पन्नासची साईज. हा चोवीसशे पन्नास रुपये, रेड कलर मध्ये पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. कुठला आहे कांदा काका? उर्दूळचा आहे. काय बघायला भाऊ? हो दादा, सुपर क्वालिटी रेड आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला? सत्तावीसशे एक एकवीस. कुठला आहे कांदा? तळेगावचा कांदा आहे. बे मग या सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो आपण कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय बघायला? अठ्ठावीसशे. कुठला आहे कांदा? तळेगावचे दोन्ही. बियाणं कोणतं आहे? नारळी. ओके. काय गेला दादा? अठ्ठावीसशे दोन, two thousand eight hundred. Quality बघू शकता मित्रांनो. कुठला आहे दादा कांदा? तळेगावचा कांदा आहे. ठीक. हा हा बावीसशे ऐंशी, two thousand two hundred eighty rupees. क्वालिटीमध्ये मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे काका कांदा? पंचवीस पंचवीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? नारायणगाव. किती गेली? सोळाशे रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, एक हजार सहाशे रुपये. कुठली गोल्टी? उर्दूळ. ही काय गेली माऊली गोल्टी? हा चौदाशे पन्नास. कुठली गोल्टी? उर्दूळ. पण चौदाशे चौदाशे दोन. कुठली गोल्टी? बायळ्याची गोल्टी चौदाशे दोन रुपये. सुपर क्वालिटी, बावीसशे पंच्याहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे काका कांदा? भोयगावचा कांदा आहे. ठीक.
बावीसशे. कुठला आहे कांदा? भुत्यानाचा कांदा आहे. बावीसशे ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. काय गेली?
आठशे रुपये.
आठशे. कुठली खाद?
देवरगाव.
काय भाव गेली?
काय दोन हजार पासष्ट.
दोन हजार पासष्ट रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? तेवीसशे एकसष्ट रुपये. तेवीसशे एकसष्ट झाला. कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता. पन्नास प्लस साईज आहे. गाव कोणता दादा? गोराळ्याचा. हा बावीसशे एकाहत्तर रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास प्लस आहे. कुठला आहे कांदा?
चांगलं चांगलं.
सारोळ्याचा. ठीक. पंचवीसशे. कुठला आहे कांदा? सारोळ्याचा आहे. पंचवीसशे पन्नास प्लस साईज आहे. गुलाबी कलर मध्ये. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगा. हो गेले दादा? बावीसशे चाळीस रुपये मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? भूतान्याचा. हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. काय भाव गेले?
चोवीसशे.
चोवीसशे.
चोवीसशे दोन.
कुठला आहे कांदा?
जोपूर.
जोपूळ चांदवड. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
प्रशांत भास्कर.
प्रशांत. ठीक आहे, धन्यवाद. साडे सव्वीस सव्वीसशे पन्नास रुपये क्वालिटीमध्ये रेट आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
हा चिंचोली.
चिंचोले. बियाणं कोणतं याचं?
हे डबल पट्टी नारळी.
नारळी. ठीक. सतराशे चाळीस रुपये गोल्टा साईज आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. एक साईज कांदा आहे गोल्टा सतराशे चाळीस. मीडियम साईज मध्ये ज्या आपण क्वालिटी बघू शकता. दादा काय भाव गेला? एकवीस एक्कावन्न. एकवीसशे एक्कावन्न two thousand one hundred fifty one rupees medium size मध्ये गुलाबी कलर. गाव कोणतं? हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. जवळपास पंचेचाळीस पन्नास पन्नास प्लस साईज आहे सगळे कांदा. काय भाव गेला दादा?
पंचवीस.
पंचवीसशे. कुठला आहे कांदा?
पिंपळा तालुका चांदवड.
ठीक आहे, चांदवडचा आहे. पिंपळचा पंचवीसशे एक रुपये. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
घरगुती.
घरगुती. ठीक गेला माऊल्या? चोवीसशे बावन्न. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवड. ठीक आहे, चोवीसशे बावन्न two thousand four hundred fifty two rupees. बावीसशे. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आपला?
वडनेर भैरव.
वडनेरचा कांदा आहे. थोडा वल्ला कांदा आहे मित्रांनो. बावीसशे रुपये.
हा एकदम ताजा कांदा आहे.
ओके, चांगला गेला मग त्या मानाने.
हा एकदम मस्त.
ओके ओके हॅलो दादा. अठरा एकावन्न मीडियम साईज मध्ये थोडा खाकी कलर मिक्स आहे कांदा. ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? जोपूळ. काका काय भाव गेला? तेवीसशे तेवीसशे दोन रुपये. कुठला आहे कांदा? जोपूळचाच कांदा आहे मीडियम साईज मध्ये. तेवीसशे दोन. क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे. ती काय गेली माऊली? काय गेली गोल्टी? दोन हजार रुपये. ठीक.
बावीसशे रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बावीसशे, टू थाउजंड टू हंड्रेड. कुठला दादा कांदा? काय भाव गेला काका? चोवीसशे नव्वद. कुठला आहे कांदा? जोपूळ चांदवडचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? बियाणं सांगता येईल का नाही? गायत्री. ठीक. काका काय भाव गेला हा? तेवीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? तळवाड्याचा. ठीक आहे. तेवीसशे एक्कावन्न, two thousand three hundred fifty one. Medium size mix थोडीशी क्वालिटी. आपल्या किती? तेवीसशे चौदा. कुठला आहे कांदा? जोपूळचाच कांदा आहे. तेवीसशे चौदा, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय गेले हो काका? पंचवीसशे साठ. पंचवीसशे साठ रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचावन्न प्लस साईज आहे कांदा. कुठला दादा कांदा? भुत्याण्याचा. सव्वीसशे सत्तर. क्वालिटी बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये साईज मध्ये कांदा आहे. पंचावन्नची साईज आहे. कुठला आहे कांदा काका? जोपूळचाच आहे का? बियाणं कोणतं आहे?
काय बियाणं बियाणे आम्ही सर बियाणे वाटोळं करेल आमदार.
काय ना घरगुती चांगलं बा.
चांगलं आहे.
ठीक आहे, चालेल.
कंपन्यावाले खरेदीच होईल बाहेर. कंपन्यावाले ना लय बियाणे नुकसान करेल.
ओके माऊल्या. हा बावीसशे. कुठला आहे कांदा? शिंद्या. ठीक. सुपर क्वालिटी गोल्टी मित्रांनो. गोल्टी साईज आणि कलर बघू शकता रेड कलर मध्ये. काय झाली गोल्टी? सतराशे साठ रुपये. ठीक आहे, सतराशे साठ. कुठली दादा गोल्टी? शेलोपुरी. हा मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. वल्ला कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी रेड कलर मध्ये मोठ्या साईज मध्ये. काय झाला माऊल्या? काय भाव झाला? पंचवीसशे एकाहत्तर. ठीक आहे, पंचवीसशे एकाहत्तर रुपये मोठ्या साईज मध्ये. गाव कोणतं माऊली? गाव किती झाला हो? क्वालिटी मित्रांनो रेड कलर मध्ये वल्ल्यास कांदा आहे मित्रांनो थोडासा. काय भाव झाला काका?
बावीस चाळीस.
बावीसशे चाळीस. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे. ठीक आहे. सुपर कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज ड्राय माल एकदम. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज कांदा आहे सुपर कलर मध्ये. तेवीसशे साठ. तेवीस साठ ना? कुठला आहे कांदा? उर्दूळचाच कांदा आहे. ठीक आहे. माऊली सांगायचं घरगुती बियाणं आहे का? ठीक आहे, चालेल चला. घरगुती बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता. तेवीसशे साठ रुपये. हा सुपर क्वालिटी मित्रांनो रेड कलर मध्ये मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा? पंचवीसशे साठ रुपये. कुंभारी ना? उर्दूचा कांदा आहे. पंचवीसशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं याचं? घरगुती. कांदे अजून आहे का संपत आले आता अजून? ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. हा मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. वल्ला वल्ला कांदा आहे. काय भाव गेला? एकवीसशे. कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा आहे. एकवीसशे. ठीक आहे.
बावीस ऐंशी. कुठला आहे कांदा? मालसण्याचा कांदा आहे, बावीसशे ऐंशी. थोडं टर्फल निघेली मित्रांनो. ॲव्हरेज हा मग थोडा मोठ्या साईजमध्ये क्वालिटी बघू शकता याची पण. काय गेला दादा? पंचवीस एक्कावन्न. कुठला आहे कांदा? परसूलचा कांदा आहे, पंचवीसशे एक्कावन्न रुपये.